हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आमच्या बिल्डिंगमधल्या लेडीजना असं ठरवलं होतं सगळ्यांनी मिळून की आपण एकमेकीचा बड्डे करत जाऊया. आणि पहिल्यांदा माझ्या बड्डेपासून सुरुवात झाली आणि माझा झाल्यानंतर एका ताईंचा परत बड्डे झाला.
तुम्हाला वाटलं होतं पण
तर त्या बड्डेला काही जाणं झालं नाही.
म्हणून मग मी
तर आज एका ताईंचा बड्डे आहे आणि आज त्यांच्या बड्डेमध्ये त्या चिकन बिर्याणी बनवणार आहेत. पण त्या म्हणल्या की तुम्ही तुमच्या पद्धतीने बिर्याणी बनवा. म्हणलं ठीक आहे, काय काय मसाला लागतो ते त्यांना सांगितलं, तर त्यांनी आणला आणि चिकन वगैरे आणल्यानंतर मला फोन केला की ताई या आणि चिकनला मसाला लावा, जेणेकरून 2-3 तास मॅरिनेट झालं चिकन तर बिर्याणी चांगली होती.
राहते घर असल्यावर थोडं थोडं असतं, काय असतं माझ्या ते लय पसार असतं.
तर मी आले आत्ता, माझ्या घरचं स्वयंपाक वगैरे सगळं काही केलं, पण बाकीचे माझे कामं सगळे राहिले. तर चला म्हणलं आधी चिकनला मसाला लावून येते आणि नंतर मग बिर्याणी बनवायला जाते. तर आत्ता मसाला लावायला आलेला आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरायचं नाही, ठीक आहे. तर 2-2.5 तास झाले चिकनला मसाला लावून ठेवला होता. घरी गेले, माझे कामं सगळे आवरले आणि परत मी बिर्याणी बनवायला आलेले आहे त्यांच्या घरी. तर घरी म्हणजे लांब नाही, आमच्या वरच्या माळ्यावरतीच त्या राहतात.
आपली बिर्याणी अर्धी होती.
तर वरती आले, आता बिर्याणी बनवते आणि बिर्याणी बनवून परत घरी जाणार, त्यांना सांगून की किती टाईम ठेवायचे आहे, किती टायमाने बंद करायचे आहे आणि नंतर मग तयार वगैरे होऊन आणि आपण बड्डेला सगळेजण येऊया.
पुदिन्याची पानं टाकली टाकलं.
तर आता बिर्याणी बनवण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
मला फरक पडू नाही झालं.
ते पातेलं छोटं झालं का?
नाही, ते पसरट आहे, हे उंच आहे, असं
नाही पसरट आहे, हे वरती आहे.
हे उंच आहे का?
आहे, बरोबरच आहे ते दोघं.
त्याच्यावर उलटी ती प्लेट अशी खोलवाली जाते ना स्वयंपाकाची ती जागा म्हणजे चेहरा
हा,
काय आपली बिर्याणी दिसली पाहिजे.
दिसते बिर्याणी, हे काय छान दिसते.
बिर्याणी दिसली पाहिजे. असं मिळून करा,
हे
आपण सगळ्या सगळ्या मैत्रिणी
असं मिळून
तांदळाचं
मिळून,
बर्थडे करा,
पाणी.
हा सगळेजण तुम्ही सुद्धा असं करू शकताय बर्थडे.
बनवा मिळून, सगळे एकत्र येतात, नवीन नवीन आयटम.
हो, मग प्रत्येकाने वेगवेगळा मेनू, आपल्याला काय
जरा तुम्हाला पाहिजे असेल तर कांदा राहू द्या तुम्हाला.
डेला व्हेज
येतं ते स्पेशल करून खाऊ घालायचं.
व्हेज बिर्याणी.
हम्म.
कोणाला काय येते ते
आणि त्यांना येते तर त्यांनी नाही का हॉटेलमध्ये ऑर्डर केली होती.
कोण हो, ज्याला येते
झोप आली आता तिला. इकडे
काय झालं दाखव ना.
भाजी पाहिजे.
पाणी द्यायचं का?
ये इकडे ये.
चपाती देऊ का? भेंडी केली, चपात्या केल्या.
हो का? झोप आली वाटतं.
अरे तो जेवायला लागलाय, तू करीत बसली. झोप आली? छान झाली म्हणून सांग ना, कशी झाली?
चांगले झाले, बघ
भारी झाली भारी. हाय.
Best best best.
बाई, आम्हाला तिखट लागली माहिती का?
आणि तुम्ही का?
इकडे बघा, पाणी पिली ही काट नाही तिखट अजिबात.
खावा खावा.
खूप तडतड आहे ती.
होय, तरच नाही केक तिकडेच म्हणलं, केक का बघ, केक वाली बाईच
बघा केकची वाट बघून बघून थकलो आम्ही. मॅडम आता आल्यात.
आमच्या मागे किती काम असतात.
नाही. मी म्हटलं आता गाडीवर असेल म्हणून कॉल नाही केला.
नाही नाही, हे चालवत होते, म्हटलं चला तिथपर्यंत.
खा लवकर, खा लवकर.
हा मग तसा तुमचा व्हिडिओ तसा तुमच्यामुळे लेट झालाय. केकची वाट
जा जेवण कर, जा तिकडे मम्मीकडे जेवण कर.
चांगली होणार आता दोघी मिळून केल्यानंतर
नाव आली.
आहे ना.
ठीक आहे.
फेस
मी धरले एकदा आणि
तसंच करावं लागेल.
दिसतो बरोबर माझा फेस, मी लय मगापासून दाखवलं.
हा थोडं काही केले का त्यामुळे पण नाही
हे बाळ बघितलं का किती मस्त शांतपणे जेवण करायला लागले.
गरमी लय झाली, बसलो हा ना. इकडे आता तुम्हीच चालले तीन चार जण.
दोन्ही हाताने खाते, थांबून थांबून, हे हाताने एकदा, हे हाताने एकदा.
नहीं नहीं, पीस मत डालो मैंने नहीं कहा, मैं नहीं खाता. धीरे धीरे खाओ. और डालो रवीश, डालो. नहीं, आराम से खाओ, आराम. नाही, आता नको म्हटलं, थोडीच द्या म्हटलं.
नाही, आता नाही पाहिजे, आता नाही पाहिजे.
परत येत नाही वाटतं लाईट.
हो ना.
सकाळी सकाळचीच काय करणार?
हा, छान वाटायला लागले ते.
अहो, यांना म्हणा गप्पा दोघांना.
तेच
माझ्याकडे पण
ए विदू, पळू नको इकडे तिकडे, एका जागी बस. नाही तर घरी जा आता, लाईट आली. लाईट आली, घरी जा.
टीव्ही बघायचं आपण बसलो.
देऊ का?
बेबी लक्ष ठेवायला गेली. हा. जायचं का?
जा.
मम्मी,
बरं जा.
फोन कर बरं, मी झोपणार.
माझे रिचार्ज संपले फोनचं.
वर्षाताई घ्या काही. जेव्हा बरं पोटभर आरामात.
जरा डान्स कर. आता नाही.
चला.
केक कसा आणलाय?
छान आहे, छान आहे.
सगळ्यांच्या ड्रेसला कलर मॅच झालाय. वेगवेगळे
सगळे कलर त्याच्यात.
हेच नाही, हे बघा या असं अंधुकं दिसतंय ना.
बर्थडे गर्लला बोलवा.
पाणी आलं काय? नाही ना. फोटो काढा की स्नॅप.
असं.
झाले पाहिजे ना.
काय आलं ना गप्पा मारताय.
साड्या म्हणून घालायचं तुम्ही काढा आणि मला मी उशिरा
पेटू का?
हो, आणि स्वतः शेवटी आणि मी ड्रेस
होईल.
पेटू घरी तर मी साडी घातली.
घालून आणि ते पण मला नाही भेटलं.
आंटी थांबा, तुम्ही बसा तिथं.
लवकर या, बसा इथे.
लगेच बसा, फुकाट बसा.
ए, आधी
Thank you, thank you.
जवळ कोण येते
प्लेट प्लेट आणाय.
वाट्या आणता याच्या कविता दे तिकडून येईल तुम्ही जवळ.
इकडे बघ मम्मी.
तरी बरं झालं लाईट आली.
हा, व्हिडिओ फोटो दोन्ही बी येते. हो, फोडताय का? थांबा, फॅन बंद करू देते, केक वर जाईल.
चाकू आणलं त्यांनी.
केक उचलल्यावर काढा.
केक
हा.
हातात मध्ये घ्या.
हे पण आणले.
आता करायचं ते नाही भेटलं का?
अरे वा.
ते नंतर
थांबा.
याच्यावर पडेल केक वर.
नाही ना, काही काही काय
केक साईडला घ्या, केक वर उडणार ते.
याच्यावर ठेवा, याच्यावर ठेवा.
हा.
वर बघा.
व्हिडिओ काढायला.
काढले मी फोटो पण.
अरे काय उचल.
ते तोंड पण आकार मी मला फोटो काढायली.
काढला मी फोटो पण.
ठेव आता.
हा, लावा लावा. आता हात चाप नको.
अरे ते हे द्या ना, फोडायचं आणलं ना.
ते हात नाही घालायचं, हात नाही घालायचं, don't touch.
बसा ना खाली तर बसा ना हो, तुम्ही का उठायला लागलात?
बॉम्ब आणला ना.
काढा, फोडा.
टाळ्या वाजवा दुसरे.
नाही फुटणार त्यांच्याकडून ते.
अगं त्याने सांगितलं ना जसं आहे तसं.
फिरवायचं ते गोल.
गोल फिरव.
सगळं काढून टाक.
हा, लवकर
अलका अलका.
टाळ्या वाजवा.
नाही आणि ते ढिल्ल झालं, ते ढिल्ल झालं ते.
अहो, ते निघलं वाटतं.
हो रहा है कुछ तो अच्छा हो रहा है.
नाही नाही.
दाबून करा, दाबून करा.
अहो, त्याने सांगितलं
फिरवायचं.
तिकडं फिरवा, तिकडं.
ते वाजलं होतं थोडंसं, मला वाटलं काही झालं आता.
हवा गेली, काढली तुम्ही सगळी.
नाही, तिकडं फिरून बघा बरं.
ना तेव्हा हे बरोबर.
हा, फोडा आता, मारा अंगावर, फेका.
अरे सगळीकडे.
वा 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 वा.
अरे मला वाटलं त्याच्यामध्ये ते हे.
आता हे झाडू लागा मला.
मी तेच म्हणलं. नाही, मला वाटलं ते पेपर आहे का?
दाखवायला ठेवा.
पेपरचं पाहिजे. माझा बर्थडे झालाय.
माझी ड्रेस.
ते आहे काय झालं?
छान. ए ना विशाल खडे ना फोटो निकाल.
चला चला, केक आणायला ठेवा इथं.
हे असं काढा चालतंय. शिळा असं.
कोणाच्या बर्थडेचा?
घ्या ना खाऊन, पूर्ण खाऊन घ्या.
22 तारखेला.
पूर्ण आता असं
21लाच कट केला ना.
इकडे ये.
नाही आरविक.
हा गेले काय ना सोड्या.
थोडंसं.
पाण्याचं टेन्शन हो. नाही का वेळ आहे का मग पाणी सोडायचं?
मुद्दाम तुम्हाला डिस्टर्ब करायला लागलो.
चालू.
जरा
पाणी सोडाल ना मग.
इकडे बघा.
फोटो
असं बाय करायचं बरं आणि असं फोटो काढायचा
हा, काढला काढला.
तुम्ही खाते या.
लय चमकी झाली अरे किती मम्मीला झाड
तुम्ही झाडां जा.
पळत जाऊ, पळत जाऊ आणि पळत येऊ.
हो ना, पहा ना हिला साईड
अशी पळत चालली ती तरी कडा. नाही काय काय झालं? 5 मिनिटं थांबा ना, गिफ्ट द्यायचं
व्हिडिओ टाकणार आहे मी.
10 मिनिटं 10 मिनिटं.
राहिले. माझ्या घरचे शॉपवर जायचे राहिले भाड्याच्या.
काढ.
चला, thank you.
त्यांना म्हणलं थांबा, गिफ्ट द्यायचं राहिले, गिफ्ट द्यायचं.
हसा ना सगळे. काढले व्हिडिओ बी काढला. खोडा.
लवकर खोला. शेगा शेगा कर बाई, वाट वाट बघायला लागले.
अरे बापरे, किती भारी काढलं.
शेगावकर मागं वाचा.
आणि आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत राहू. सुख, आनंद आणि यश लाभो आणि तुमचे आयुष्य उमलत्या फुलासारखे फुलून जावो. तुमच्या कुटुंबात तुमचे लाड हो. काही आमच्या साथ
marathi कामामुळे पाणी
मैत्रिणी पाण्यात जीव अडकलाय.
मैत्रीत सदा आनंदी राहणारी, मैत्रीत सदैव तत्पर राहणारी आमच्या सगळ्यांकडून कृष्णा Naina.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
नाव आहेत ना आमचे.
<laughs>
नाव आहेत ना.
ते फोडा. ते शेगावकर भाऊ वाकून बघायला लागले.
पाण्याचीच घाईमध्ये गेले. वाव, छान आहे बॅग.
आप्पे पात्र आले त्याच्या मम्मीला आप्पे करण्यासाठी.
आप्पे करा, सगळ्यांना एक एक द्या.
भरून द्यायचे ना. एकच बरं. हळदी कुंकू भरून द्यायचं.
यांनी तर काही बिर्याणी दिलीच नाही अजून डब्यात.
आता चारली एक भरून द्यायला.
गार्डन मध्ये घेऊन जाऊ, बिर्याणी घेऊन जाऊ, कुठेतरी
छान आहे ना? माझ्याकडे पण मग एवढं नाही माझं पण.
आता गेले
छान आहे ना?
मस्त टिफिन मध्ये द्या लेकरांना करून.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आले आले.
काढला, काढला.
असंच असं असंच काढून घ्या, असंच काढून घ्या. पाण्यामुळे काही सुविधा नाही. चला आता पाण्यामुळे डिस्टर्ब केलं सगळं ना.
ओ आंटी, तुम्ही कुठं चाललात?
शेगावकर भाऊ आपण बघतो.
हा, काढला. ती थांबा. अरे बाप.
माझं तर काहीच नाही रे का?
हा.
असं असं उभा टाका लवकर.
दाखवा.
फोटो काढून घ्या एक आपला सगळ्यांचा फोटो. नेहमीच बिरून गेली थोडंसं वाटतं की म्हणजे.
या इकडून या.
काय करायचं आता?